लोकसभा निवडणुकीची घोषणा अगदी कोणत्याही क्षणी होऊ शकते. कोणता मतदारसंघ कोणाला सुटणार, कोणत्या मतदारसंघात कोण निवडणूक लढवणार अशा सगळ्या चर्चांना आता सुरुवात झाली आहे. पण राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीचा ज्या मतदारसंघावर परिणाम होऊ शकतो अशा gadchiroli chimur lok sabha मतदारसंघाबद्दल आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. गणित लोकसभेचं आमच्या या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. गडचिरोली नुसतं नाव जरी काढलं तरी विदर्भाबाहेरील लोकांचा थरकाप उडतो. ना कुठला अधिकारी इथं काम करायला तयार असतो, ना बदली झाली की कोणी इथं जायला तयार असतो. माओवाद्यांच्या हिंसक कारवायांमुळे गडचिरोलीबद्दल नेहमीच लोकांना भीती वाटते. मराठी, हिंदी, गोंड, माडिया आणि तेलुगू या भाषा सर्रास प्रचलित असणारा हा भाग विदर्भ, छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमेवर येतो. इथला आदिवासी समाज ही सगळ्या राजकीय पक्षांची शक्ती, पण तोच आदिवासी समाज विकासापासून कोसो दूर आहे. या मतदारसंघात कोण उमेदवार असतील याआधी या मतदारसंघाची रचना नेमकी कशी आहे त्यावर एक नजर टाकूयात. गडचिरोलीमधील 3, गोंदियामधील 1 आणि चंद्रपूर जिल्ह्यातील 1 विधानसभा मतदारसंघ मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार होतो. या लोकसभा मतदारसंघात गडचिरोली, आरमोरी आणि अहेरी हे 3 गडचिरोलीमधील, तर आमगाव, चिमूर, ब्रह्मपुरी हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी अहेरी राष्ट्रवादीच्या ताब्यात, आरमोरी, गडचिरोली आणि चिमूर लोकसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात, तर ब्रह्मपुरी आणि आमगाव हे 2 मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहेत. अनुसूचित जमातीसाठी राखीव असणारा gadchiroli chimur lok sabha मतदारसंघ 2008ला तयार झाला. सुरुवातीला या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. 2009च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या मारोतराव कोवासे यांनी बाजी मारली, पण मोदी लाटेत हा मतदारसंघ भाजपकडे गेला. भाजपचे डॉक्टर ashok nete या मतदारसंघातून दिल्लीत गेलेत. 2019लाही भाजपने हा मतदारसंघ राखला, पण तेव्हा काँग्रेसच्या उमेदवाराची मतं वाढली होती आणि भाजपच्या उमेदवाराची लीड कमी झाली होती. नामदेव उसेंडी हे काँग्रेसचे नेते दुसऱ्या क्रमांकावर होते, तर वंचितचे उमेदवार तिसऱ्या स्थानावर होते. तेव्हा या मतदारसंघात congress, राष्ट्रवादी दोन्ही पक्ष सोबत होते. पण आता राष्ट्रवादीत फूट पडून अजित पवार भाजपसोबत सत्तेत गेले. त्यामुळे मतदारसंघातील महायुतीच्या नेत्यांमध्ये धुसफूस वाढली आहे. कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते dharmarao baba atram यांनी या मतदारसंघावर दावा ठोकलाय. त्यांनी थेट भाजपच्याच नेत्याला आव्हान दिले. इतकंच नाही तर सध्याचे खासदार डॉक्टर ashok nete यांना त्यांच्याच पक्षातील देवराव होळी यांचंही कडवं आव्हान आहे.
ते देखील भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे भाजप खासदार अशोक नेतेंची वाट जरा खडतर दिसते. पण मतदारसंघावर दावा करणं आणि प्रत्यक्षात उमेदवारी मिळणं या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवार असतील यावरही एक नजर टाकूयात. यात भाजपकडून पहिलं नाव येतं ते म्हणजे सध्याचे खासदार डॉक्टर ashok nete यांचं. भाजप स्वतः जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे भाजप ashok nete यांना पुन्हा तिकीट देतील अशी चर्चा आहे. पण खासदार नेते यांच्याबद्दल मतदारांमध्ये नाराजीही दिसून येते. त्यामुळे भाजपनं जर नेतेंना तिकीट नाकारलं तर यात दुसरं नाव येतं ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते dharmarao baba atram यांचं. dharmarao baba atram हे सध्या अहेरीचे आमदार आहेत. त्यांचं या मतदारसंघावर बऱ्यापैकी वर्चस्व आहे. दुसरीकडे याच मतदारसंघात प्रफुल्ल पटेल यांच्या गोंदियातला एक विधानसभा मतदारसंघ येतो. त्यामुळे धर्मराव बाबांना हा मतदारसंघ अडचणीचा ठरणार नाही अशी चर्चा आहे. आता भाजप बाबांना पाठिंबा देऊन हा मतदारसंघ अजितदादांच्या राष्ट्रवादीला सोडणार का हे बघणं महत्त्वाचे आहे. काँग्रेसकडून दोन संभाव्य उमेदवार आहेत. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे 2019चे काँग्रेसचे उमेदवार नामदेव उसेंडी यांचं. पण नामदेव उसेंडी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता फार कमी आहे, कारण त्यांचा गेल्या निवडणुकीत पराभव झाला होता. उसेंडींपेक्षा काँग्रेसकडून डॉक्टर namdeo kirsan यांना तिकीट मिळण्याची शक्यता दाट आहे, कारण त्यांना 2019ला तिकीट नाकारलं तरी त्यांनी मतदारसंघ पिंजून काढला. त्यांनी गेल्या 5 वर्षांपासून gadchiroli chimur lok sabha मतदारसंघात जनसंपर्क वाढवला. उसेंडींपेक्षा किरसान यांचा जनसंपर्क दांडगा आहे. तसेच किरसान हे vijay wadettiwar यांच्या जवळचे मानले जातात आणि vijay wadettiwar हे गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघातील एक विधानसभा मतदारसंघ आहे ब्रह्मपुरी, तिथूनच ते निवडून येतात. त्यामुळे किरसान यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पण भाजपच्या ताब्यात गेलेला हा मतदारसंघ सोडवून आणण्यासाठी congress त्याची जबाबदारी कोणावर सोपवणार हेही बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप gadchiroli chimur lok sabha मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडणार का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.